मध्ये घुसू द्यायचं नाही. विसरलोच, तुमच्या मोठ्या बाईंनी मला या मंदिरात जाण्यापासून बंदी घातली आहे ना. पण कसं आहे ना माऊली, हे मंदिर माझ्या विठुरायाचं आहे, तुमच्या मोठ्या बाईंचं नाही. आणि विठुरायाच्या मंदिरात जाण्यापासून मला कोणीही बंदी घालू शकत नाही. आलोच. विठुरायाच्या भक्तीत आतून बाहेरून नाहून निघालेला सच्चा वारकरीच सरस ठरतो. त्याच्या टाळ मृदुंगाच्या नादानं मंदिराचा कळसही हलतो. काय चमत्कार आहे माऊली. पण असे चमत्कार पात्र असलेल्या माणसाबरोबरच घडतात. माऊली, एक सांगतो, परंपरा असलेली गादी सांभाळणं हे काही येऱ्या गबाळ्याचं काम नाही.
रामकृष्ण हरी. पुंडलिक महाराज, तुम्हाला सांगते, विठुराया ना भक्ताच्या मनातला भाव जोखतो बर का. भक्ती खरी आणि शुद्ध मन असल्याशिवाय पावतच नाही तो. माऊली, अवगीतेत भगवान श्रीकृष्णांनी लिहून ठेवलंय ना की ज्याच्या मनात करुणा भाव असेल तोच भवसागर पार करून माझ्यापर्यंत पोहोचेल. सांगितलंय का नाही? लक्षात घ्या, भक्ती फक्त गोड बोलण्यात नसते, ती दुसऱ्यांच्या वेदनेनं दुखावलेल्या मनात असते.
वा अधोक्षज महाराज, तुमच्या वामांगी आत्ताच स्पर्धेची तयारी करून आलेत, पण तुम्ही काहीच नाही बोलत आहात. तुमचं बोलणं तुमच्या बायकोने बंद केलंय की तुमच्या जिभेनं?
त्यासाठी त्यांची अर्धांगिनी इथे उभी आहे पुंडलिक महाराज.
स्पर्धेच्या दरम्यान काहीतरी चमत्कार व्हावा असं काहीतरी मागितलं का आपण विठुरायाकडे?
अहो महाराज, आपण सगळे श्वास घेतोय, हाही चमत्कार विठुरायानंच घडून आणलाय. दुसरा चमत्कार कशाला पाहिजे तुम्हाला? अहो तो करता करवीत आहे. भक्ताकडून त्याला समर्पण आणि श्रद्धा या दोनच गोष्टी हव्या असतात बघा. तुम्हाला सांगते, भक्तीत निर्मळ प्रेम असावं, तुमच्यासारखा अहंकार आणि दंभ नाही.